हे आहेत ravyache ladu, ravyache churma ladu. नेहमी आपण पाकातले ravyache ladu करतो तेव्हा आपल्याला रवा भाजायला खूप वेळ लागतो, शिवाय पाक आपला बरोबर होतो असं नाही. जर तुमचा पाक बिघडला तर लाडू एकदम कडक होतात किंवा त्याचा भगरा होतो किंवा अतिशय मऊ होतात. तसेच चुरमा लाडू करतो तेव्हा ते मुटके आपल्याला तळून घ्यावे लागतात, त्यामुळे त्याला भरपूर तूप लागतं. तर आज मी तुम्हाला इथे बिना पाकाचे मुटके तळून न घेता कमी तुपात, कमी वेळेत, कमी कष्टात हे असे रव्याचे चुरमा लाडू कसे करायचे हे दाखवते. अगदी नवशिके सुद्धा हा व्हिडिओ बघून लगेच लाडू करू शकतील. चवीला पण अतिशय उत्तम लागतात. इथे घेतलेल्या मापामध्ये 14 ते 15 लाडू झालेले आहेत. तुम्हाला इथे एक मी लाडू मोडून दाखवते. हा बघा किती छान झालाय बघा, अगदी सॉफ्ट असा हा लाडू झालेला आहे. नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रव्याचे चुरमा लाडू करता इथे रवा घेतलेला आहे. 2 वाट्या रवा घेतेय, वजनाला पाव किलो आहे. वाटी अशी भरून घ्यायची. रवा घेताना मीडियम साईजचा रवा घ्यायचा, जो जाड मीडियम साईजचा रवा मिळतो तो घ्यायचा, 0 नंबरचा रवा घेऊ नका. इथे पातळ केलेलं तूप अर्धी वाटी घेतलेलं आहे, ते थोडं ह्याच्यामध्ये घालूया. आता हे छान कालवून घेऊया. सगळं तूप ह्या रव्याला लागलं गेलं पाहिजे. बघा रव्याला सगळं तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, लागेल तसं आपल्याला दूध घालायचं आहे. ह्याचा डो तयार करायचा आहे, घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. सगळं दूध घालते. हे दूध घेताना नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं. अजून थोडं दूध घेते मी, 1 टेबलस्पून घेतलेलं आहे दूध. इथे रव्यावर असतं त्यामुळे दुधाचा असा अंदाज देता येत नाही. अर्ध वाटी तर लागतंच, लागलं तर थोडंसं अजून घालायचं. आता इथे 2 टेबलस्पून दुधावरची साय घालायची, ती ह्याच्यामध्ये घालते. आता हे सगळं छान कालवून घेऊया. हे बघा आपला असा डो तयार झालेला आहे. रवा फुगतो त्याच्यामुळे पुऱ्यान एवढा घट्ट नाही करायचा, त्याच्यापेक्षा थोडासा सैल करायचा, पण पोळ्यान एवढा पण सैल नाही करायचा. तुम्हाला दाखवते का मऊ हवा. रवा फुगतो त्याच्याकरता एवढा मऊ करायचा. तुम्ही जर घट्ट केला तर मग तुम्हाला पुन्हा थोडंसं दूध घालायला लागेल. आता आपल्याला हा झाकून अर्धा तास ठेवून द्यायचा आहे. अर्धा तास झालेला आहे. दुधात रवा भिजवलेला तो चांगला आता फुगला आहे, त्याच्यामुळे घट्ट झाला आहे. आता आपल्याला ह्याच्या 4 पोळ्या करून घ्यायच्या आहेत. ह्याचे मी 4 भाग करून घेते. इथे रव्याचे बिना पाकाचे सोप्या पद्धतीने चुरमा लाडू करतोय. चुरमा लाडू करता बघा असे लहान लहान असे मुटके तयार करतात आणि ते तळून घेतात. इथे पण तळून वगैरे काही घेत नाही होत. तर आपल्याला ह्याच्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. त्यातला एक गोळा घेतलेला आहे. आता पोळी लाटून घेऊया. पीठ वगैरे काही लावायचं नाहीये, अशीच लाटून घ्यायची. लागला तर तुपाचा हात लावायचा. बाजूने क्रॅक्स गेला तर हरकत नाही, आपल्याला भाजूनच घ्यायचं आहे सगळं.
खूप जाड नाही, खूप पातळ नाही अशी पोळी लाटून घेतली आहे. आता आपल्याला ही भाजून घ्यायची. तवा आधी तापायला ठेवलाच होता. ही पोळी घालूया त्याच्यावर. लो फ्लेमवर आपल्याला ही पोळी भाजून घ्यायची. आपल्याला पोळीवर अजिबात काळे डाग नकोत. जराशी प्रेस करून घ्यायची. आतपर्यंत चांगली भाजली गेली पाहिजे. थोडं तूप घालतीये. आता इथे सुद्धा वरून थोडं तूप घालतीये. ही बघा अशी फुगत चालली आहे. कडेने छान भाजली गेली पाहिजे. पुन्हा उलटून घेतलीये. ही बघा छान रंग आला ह्याला, सगळीकडून छान भाजली गेली. आता काढते ही पोळी मी, जाळीवरच काढायची. आता दुसरी पोळी लाटून घेऊया. त्यामुळे लहान लहान गोळे करायचे, खूप मोठ्या पोळ्या करू नका, त्या चांगल्या भाजल्या जात नाहीत. हे बघा दुसरी पोळी झालेली आहे. आता ही भाजून घेते. लो फ्लेमवरच भाजून घ्यायची. उलटून घेतलेली आहे. आता थोडं तूप घालते ह्याच्यावर. ही पण पोळी भाजून झालेली आहे. दोन्हीकडून छान भाजून घ्यायची. आता काढते. आता ह्याच पद्धतीने मी राहिलेल्या दोन्ही पोळ्या करून घेते. हे बघा चारही पोळ्या भाजून झालेल्या आहेत. आता ह्या गार होऊ देत, व्यवस्थित गार झाल्या पाहिजेत. गार झाल्यानंतर पुढची प्रोसेस करूया. हे बघा ह्या पोळ्या आता गार झालेल्या आहेत. हे बघा किती खुसखुशीत झाल्या आहेत बघा. आता आपल्याला ह्या पोळ्या मिक्सरमधनं बारीक करून घ्यायच्या आहेत. त्याचे लहान लहान तुकडे करून घ्यायचे. आत्ता ह्या जारमध्ये मी पिठी साखर केली होती, त्याच जारमध्ये हे घेते. हे बघा मिक्सर ऑन ऑफ करत फिरून घेतलेलं आहे. अजून एकदा फिरून घेते. हे बघा अजिबात वेळ लागत नाही, अगदी 2-2 3-3 सेकंदात हे होतं. हे बघा छान झालेलं आहे बारीक. असं पुन्हा रवा रवा लागतोय. आता ह्याच्यातच काढते पुन्हा. आणि आता ही उरलेली पोळी पुन्हा मिक्सरमधनं फिरून घेते. सगळ्या पोळ्या मिक्सरमधनं फिरून घेतल्या आहेत. त्याचा छान रवा तयार झालेला आहे. आता हे जरा बाजूला राहू दे. इथे पण पाक वगैरे काही करत नाही होत, तर बिना पाकाचे हे लाडू करतोय. त्याच्याकरता एक वाटीभर पिठी साखर घेतलेली आहे आणि पाव वाटी काजू बदाम पिस्त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. एक पॅन घेतलेला आहे, गॅस चालू केलेला आहे. आता त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालते. हे काजू बदामाचे तुकडे घालू याच्यामध्ये. आता ह्या तुपामध्ये हे छान खरपूस भाजून घेते. हे छान खरपूस भाजून झालेले आहेत. गॅस बंद करते. वेलची पावडर घालते, साखर घालते ही. आता हे सगळे छान आधी मिक्स करून घेऊया. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तसंच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडेलच तेव्हा लाईक करा, हाईप करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा हे छान मिक्स झालेलं आहे. आता हे जे आपलं तूप राहिलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालते थोडं थोडं करत आणि परत एकदा सगळं छान मिक्स करून घेते. आता हे ह्या मिक्सरच्या जारमध्ये पुन्हा एकदा घेते आणि हे एकदा मिक्सरमधनं फिरून घेऊया. अगदी एक एक सेकंदाकरताच फिरून घ्यायचंय.
ते राहिलेलं फिरवून घेते. सगळं मिक्सरमधनं एकदा फिरवून घेतलंय, त्याच्यामुळे साखर रवा छान मिक्स होतो. जे तूप घातलंय ते पण छान लागतं ह्याला. आता हे सगळे ड्रायफ्रुट्स जे भाजून घेतले ते घालूया. आता छान सगळं कालवून घेऊया आणि लागलं तर मग थोडंसं तूप घालूया. मिक्सरमधनं एकदा फिरवून घेतल्यामुळे बघा छान लाडू आपले वळले जातील. त्याच्याकरता रवा घेताना जाड रवा घ्यायचा, अगदी बारीक रवा घेऊ नका, नाहीतर मिक्सरमधनं फिरवल्यानंतर त्याचं पीठ होईल. हे बघा लाडू चांगले वळले जात आहेत. आता मी थोडंसं अगदी तूप घालतेय. अजून 2 चमचे तूप घेतलेलं आहे, ते ह्याला लावून घेते. आता लाडू वळूया. अगदी हातामध्ये चांगला प्रेस करून मात्र लाडू वळायचा. बघा आहे की नाही खूप सोपी पद्धत आणि चवीला सुद्धा हे लाडू खूप सुंदर लागतात. हे बेदाणे ह्याच्यातच घालते मी सगळे. आणि हे लाडू 8-10 दिवस पण अगदी चांगले राहतात. खाताना जराही कचवट वगैरे असे काही लागत नाहीत, छान लागतात. एक वेगळा प्रकार म्हणून तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खरंच आवडतील. आता असे सगळे लाडू मी वळून घेते. हे बघा आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत, शेवटपर्यंत चांगले वळले जातात. आणि तूप सुद्धा बघा मी वर 2 चमचे घेतलं होतं ते सुद्धा राहिलेलं आहे, त्यातला एखाद चमचा सुद्धा वापरलं नाहीये. लागलं तर तूप वापरायचं थोडंसं आणि लाडू वळायचे. तर असे हे आपले बिना पाकाचे ravyache churma ladoo तयार झालेले आहेत.